नमस्कार मित्रांनो, मी Amol Rawjade तुम्हा सर्वांचं या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, जेणेकरून आपला सेल्फ ग्रोथचा प्रवास न चुकता सोबत होईल. चला मग सुरुवात करूयात. तिसऱ्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत की सकारात्मक विचारांची शक्ती. व्यक्तिगत विकासाच्या प्रवासात आज आपण एका नवीन टप्पा गाठत आहोत, सकारात्मक विचाराची शक्ती. तुम्हाला कधी वाटलंय तुमचे विचार तुमच्या आयुष्यावर कसा प्रभाव टाकतात ते? आपले विचार आणि भावना या आपल्या कृती आणि परिणाम यावर मोठा प्रभाव टाकत असतात. सकारात्मक विचार आपल्याला नकारात्मक विचारापेक्षा अधिक यशस्वी, आनंदी आणि संतुष्ट बनवू शकतात. पण सकारात्मक विचार करणे कसं शिकायचं, इथे काही आपण टिप्स पाहणार आहोत. पहिला आहे कृतज्ञता दाखवा. आपल्या आयुष्यातील चांगल्या गोष्टीबद्दल कृतज्ञता बाळगा. झाडांना जे आपल्याला शुद्ध हवा देतात, पालक ज्यांनी आपल्याला लहानाचं मोठं केलं, प्रत्येक नात्यामधल्या गोष्टीमधल्या प्रसंगामधल्या चांगल्या गोष्टी आठवा आणि त्याबद्दल थँकफुल राहा, कारण हेच आपल्यामध्ये सकारात्मक भावना वाढवते. नकारात्मक विचारांना ओळखा आणि बदला. सकारात्मक विचार येताच त्यांना ओळखा आणि सकारात्मक विचारांनी बदलण्याचा प्रयत्न करा. आपण हे विचार नको असं म्हणू शकत नाही, प्रत्येक गोष्टीला पर्याय लागतो, त्यामुळं त्यांना चांगल्या सकारात्मक, आनंदी, प्रेरणादायी विचारांनी रिप्लेस करा. तिसरं आहे आपल्या मनाची भाषा बदला. लक्ष देऊन बघा, आपण मनातल्या मनात बोलतो ते बोलणं बरोबर आहे की चुकीचं आहे. आपण जास्त प्रमाणात वाईट बोलतो, वाईट होईल असाच विचार करतो, त्यामुळे लक्ष देऊन जाणीवपूर्वक आपल्या स्वतःशी बातचीत सकारात्मक ठेवा. स्वतःची स्तुती करा आणि उत्साहात राहा. सभोवतालच्या सकारात्मक लोकांशी वेळ घालवा. जसं थंडीत राहिल्यावर थंडी वाजते, जसं गर्मीत राहिल्यावर गरमी होते, तुमचं वातावरणच तुम्हाला बनवत असतं आणि बिघडवत असतं. त्याच पद्धतीनं सकारात्मक लोकांच्या संपर्कात राहणे तुमच्या सकारात्मकतेला वाढवते. ध्यान करा आणि विश्रांती घ्या. या दोन्ही गोष्टी सर्वात महत्त्वाच्या आहेत, कारण शांतीतच क्रांती होत असते. त्यामुळे स्वतःला विश्रांती द्या. ध्यान आणि विश्रांती तुमच्या मनाला शांत आणि सकारात्मक ठेवण्यास मदत करते. सकारात्मक विचारांची शक्ती प्रचंड आहे. त्यांच्या माध्यमातून आपण आपले जीवन अधिक चांगले बनवू शकतो, यशस्वी होऊ शकतो आणि अधिक आनंदी राहू शकतो. आजच तुमची सकारात्मक विचारसरणी विकसित करण्यास सुरुवात करा. तुमच्या प्रवासात मी तुमच्या सोबत आहे. तुमच्या सकारात्मक विचाराबद्दल कमेंटमध्ये नक्की शेअर करा. व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. सबस्क्राईब करा आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमच्या आनंदी आणि यशस्वी प्रवासासाठी भरपूर शुभेच्छा. धन्यवाद.